नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Techno Kattaवरती. तर आज आपण शिवाजी विद्यापीठाच्या ऑनलाईन ऑफलाईन परीक्षांच्या नियमांबद्दल बोलणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी हा व्हिडिओ तुम्हाला जर व्यवस्थितरित्या फुल स्क्रीनमध्ये पाहायचा असेल तर व्हिडिओवर एकदा टॅप करा. टॅप केल्यानंतर कोपऱ्यात जो फुल स्क्रीनचा ऑप्शन आहे त्यावर एकदा क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ व्यवस्थितरित्या दिसेल, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ फुल स्क्रीनमध्ये व्यवस्थित दिसेल. त्यानंतर तुम्हाला जर अशाच प्रकारच्या नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा मिळवायचे असतील तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक साईडला घंटीचं बटन येईल, त्यावर एकदा क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर ऑल या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला सगळ्यात आधी व्हिडिओ टाकल्यानंतर नोटिफिकेशन मिळतील. तर ऑनलाईन एक्झामचे इन्स्ट्रक्शन्स काय आहेत ते आपण बघूया. तर सुरुवातीला आपण एक्झामचा फॉर्मॅट काय असणार आहे ते बघू. Exam consist of multiple choice questions, म्हणजे परीक्षा ही आपली बहुपर्यायी प्रश्नांची असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला पर्यायी प्रश्न असणार आहेत. तर दुसरा पॉईंट आहे examination link and log in credential will be shared with you prior to the examination via email and SMS. म्हणजे तुम्हाला जे एक्झामचे लॉग इन ID आणि जे पासवर्ड असणार आहे ते तुम्हाला SMS आणि ईमेलद्वारे भेटणार आहेत. त्यानंतर तिसरा पॉईंट बघूया, email and phone number shared by you to the university will be used to for communication. म्हणजे तुम्ही जो ईमेल आणि फोन नंबर दिलेला असेल त्याद्वारे तुम्ही युनिव्हर्सिटीशी कम्युनिकेशन करू शकता. लास्टचा पॉईंट आहे you can directly enter credentials and log in to start online exam as per your respective exam schedule. म्हणजे तुम्हाला जे लॉग इन करण्यासाठी जे युजर ID आणि पासवर्ड दिले आहेत त्याचा यूज करून तुम्ही एक्झाम स्टार्ट करू शकता, ज्या तुमच्या एक्झामचं टाईम शेड्यूल असणार आहे त्यानुसार. त्यानंतर आपण सिस्टम रिक्वायरमेंट्स ऑनलाईन एक्झामचे बघणार आहोत. त्यात पहिला पॉईंट आहे personal laptop or desktop computer or mobile phone in working condition with good quality microphone and camera. You can use either Windows PC or Mac. म्हणजे इथं म्हटलं आहे की लॅपटॉप आणि तुमचा जो डेस्कटॉप कम्प्युटर असणार आहे किंवा मोबाईल फोन तो चांगल्या कंडिशनमध्ये असावा की जेणेकरून त्यामध्ये कॅमेरा आणि मायक्रोफोन असेल. आणि तुम्ही कोणतंही ऑपरेटिंग सिस्टीम वापरू शकता, म्हणजे विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम वापरू शकता किंवा ॲपलचं जे मॅक हार्डवेअर आहे ते पण वापरू शकता. तर दुसरा नियम आहे you can also attempt exam on smartphone with Chrome browser. म्हणजे तुम्ही हा तुमचा मोबाईल वापरू शकता, त्यामध्ये कॅमेरा असला पाहिजेत आणि त्यामध्ये क्रोम ब्राउझर हा इन्स्टॉल्ड असला पाहिजे. तर तिसरा पॉईंट आहे internet connection of at least 512 kbps or more will be the best. म्हणजे तुमचं इंटरनेट कनेक्शन हे 512 kbps म्हणजे हाफ Mbps पेक्षा जास्त स्पीड असणारं असलं पाहिजे. त्यानंतर शेवटचा पॉईंट आहे latest Google Chrome internet browser pre installed, please download and be ready. तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा मोबाईलमध्ये गुगल क्रोम हे ऑलरेडी इन्स्टॉल करून ठेवलेलं पाहिजे आणि ते व्यवस्थित कंडिशनमध्ये असलं तर बरं होईल. त्यानंतर इथं सांगितलेलं आहे, तुम्ही जर ॲपलचं डिव्हाइस वापरत असाल तर त्यासाठी तुम्हाला गुगल क्रोम कुठून डाउनलोड करण्यासाठी लिंक दिलेली आहे. त्यानंतर इन्स्टॉल करण्यासाठी त्या ॲप्लिकेशनवरती डबल क्लिक करा आणि तुमचं इन्स्टॉलेशन झाल्यानंतर गुगल क्रोम हे ॲप्लिकेशन फोल्डरमध्ये टाका असं सांगितलेलं आहे, जे मॅक युजरसाठी आहे. त्यानंतर वेब कॅमेऱ्याच्या इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. तर पहिल्यांदा इथं लिंक दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही तुमचा वेबकॅम आहे, जो कॅमेरा आहे तो गुगल क्रोम थ्रू टेस्ट करू शकता वेबसाईटच्या ह्या वेबसाईट थ्रू. त्या वेबसाईटवरती क्लिक करा आणि तुमचा कॅमेरा चेक करा एकदा. नंतर दुसरा पॉईंट आहे, light should be good enough in the room where candidate is appearing on the exam. There should be sufficient light on the candidate face to make it visible to web camera. म्हणजे तुम्ही जिथून एक्झाम देणार आहात तिथं जर व्यवस्थित लाईट असेल आणि ती जर तुमच्या चेहऱ्यावर पडली तर तुम्ही वेब कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित रित्या दिसाल, जेणेकरून तुमचं एक्झाम कॅन्सल होणार नाही. तर तिसरा पॉईंट आहे, webcam quality should be good. Candidate can check with above share link in point number 1. म्हणजे तुम्ही जी 1 नंबरला लिंक दिली आहे त्या लिंक थ्रू तुम्ही तुमचं वेबकॅमची क्वालिटी चेक करू शकता. त्यानंतर इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत ऑनलाईन टेस्टसाठी. त्यात पहिला पॉईंट आहे, if any candidate appears for the test through mobile, any phone cells or any other notification during test will consider as warning alert. म्हणजे तुमचं जर समजा एक्झाम देतेवेळी जर कोणतंही नोटिफिकेशन आलं SMS, व्हॉट्सअपचं, तर तुमच्या एक्झामला वॉर्निंगचा अलर्ट मेसेज येईल. दुसरा पॉईंट आहे, no one else should be present in the surround other than candidate during the test. म्हणजे तुम्ही एक्झाम देतेवेळी तुमच्या आजूबाजूला दुसरी कोणतीही व्यक्ती असू, म्हणजे तुम्ही सोबत घेऊ शकत नाही टेस्टच्या वेळी. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे, candidate must keep in mind that their images will be recorded by the system. Therefore it is strictly advised that the candidate does not leave the seat during the test. Such behaviour will be immediately recorded as violation. म्हणजे तुम्ही एक्झाम द्यायला एकदा बसला की तो जो हवर असणार आहे त्यामध्ये तुम्ही तुमच्या बसलेल्या जागेवरून उठून दुसरीकडे कुठेही जाऊ शकत नाही. ती तुमची एक चुकी म्हणून मान्य करण्यात येतील आणि तुमची एक्झाम ही कॅन्सल होईल. त्यानंतर चौथा पॉईंट आहे, the student may not use his or her textbook, course notes or receive help from any other outside source. म्हणजे तुम्ही एक्झामच्या वेळी पुस्तके, तुमची नोट्स किंवा आजूबाजूची कोणतीही मदत घ्यायची नाही आहे असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर सहावा पॉईंट आहे, student must complete the exam within 60 minute time frame allotted for the exam. म्हणजे तुम्हाला जो एक तासाचा टायमिंग दिला आहे ज्यामध्ये तुम्हाला 50 प्रश्न सोडवायचे आहेत ते तुम्ही त्या व्यवस्थित 60 मिनिटाच्या टायमिंगमध्ये सोडवून कंप्लीट करायचे आहेत.
त्यानंतर सातवा पॉईंट आहे, student must not stop the session and then return to it. This is especially important in the online environment where the system will time out and not allow the student to re-enter the exam site. Make sure you turn off all the distractions, TV, social media or all other notifications. म्हणजे तुम्ही एकदा एक्झामला बसला की तुम्ही तो तुमचा सेशन स्टॉप करू शकणार नाही. त्याबरोबरच तुमचं टाइम आउट झालं तर ते तुम्हाला परत रीच होता येणार नाही. आणि त्याबरोबरच तुम्ही तुमच्या आजूबाजूला जे इलेक्ट्रॉनिक्स डिव्हायसेस असणार आहेत, म्हणजे TV, social media किंवा ज्या येणारे नोटिफिकेशन्स आहेत त्या तुम्ही बंद करून ठेवलात तर बरं होईल. आणि त्यानंतर आठवा पॉईंट आहे जो व्हेरी इम्पॉर्टंट आहे. Student should not switch screen or move out the exam page. System may terminate your exam and won't be able to get access again resume exam. Minimizing the browser window may terminate your exam. म्हणजे तुम्ही जो एक्झाम देतेवेळी जो ब्राउझर ओपन केलेला आहे त्यातून तुम्ही बाहेर येऊ शकत नाही किंवा मिनिमाइज करून तुम्ही दुसरं कोणतंही ॲप्लिकेशन जर ओपन केला तर तुमची एक्झाम कॅन्सल होण्याची शक्यता आहे. त्यानंतर नववा पॉईंट आहे, the system will alert you for the last 15 minutes of the exam duration. म्हणजे तुम्ही एक्झाम चालू केल्यानंतर तुमचे ज्यावेळी 45 मिनिटं संपत येतील त्यानंतर तुम्हाला 15 मिनिटं आधी, म्हणजे 45 मिनिटं झाल्यानंतर तुम्हाला एक वॉर्निंग येईल जी अलर्ट असेल की तुमचा टायमिंग संपत आलेला आहे. त्यानंतर दहावा आहे point, no washroom breaks and snack breaks are permitted during the exam. म्हणजे तुम्ही एकदा एक्झामला बसला की वॉशरूमला वगैरे जाऊ शकणार नाही किंवा स्नॅक ब्रेक घेऊ शकणार नाही. तर 11व्या नंबरचा पॉईंट आहे, before the exam please test your computer or laptop or smartphone which you intend to use the taking the exam to ensure that is working well, processing speed is good and the camera and microphone are working perfectly. म्हणजे तुम्ही एक्झाम देण्या अगोदर तुमचा कम्प्युटर, लॅपटॉप किंवा मोबाईल जो असणार आहे तो व्यवस्थित चेक करून घ्या, त्याचं प्रोसेसिंग वगैरे व्यवस्थित आहे की नाही, कॅमेरा आणि मायक्रोफोनही व्यवस्थित चालू असेल तर त्या मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून किंवा कम्प्युटरवरून एक्झाम द्या. त्यानंतर 12व्या नंबरचा पॉईंट आहे, do not use the alt tab mouse or any other device to shift from the test screen to any other screen. Do not try to open an other application while attempting the test. Doing so may results in discontinuation of the test and it will be considered as null and void. म्हणजे तुम्ही एक्झाम देतेवेळी अल्ट टॅब माऊसचा किंवा शिफ्ट बटनाचा वापर करू नका एक्झाम देतेवेळी, जेणेकरून तुम्ही ह्या स्क्रीनवरून दुसऱ्या स्क्रीनवरती, ह्या स्क्रीनवरती वरून दुसऱ्या स्क्रीनवरती जाण्यासाठी. तर 13व्या नंबरचा पॉईंट आहे, candidate are requested to disable antivirus updates, window updates, notifications alert before the exam. Should be because the system will treat this as an alert warning. म्हणजे तुम्ही एक्झाम देतेवेळी जे अँटीव्हायरसचं अपडेट्स, विंडोजचं अपडेट्स, नोटिफिकेशनच्या अलर्ट्स वगैरे असणार आहेत त्या बंद करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अलर्ट येणार नाही. त्यानंतर शेवटचा पॉईंट आहे रेझ्युमिंग एक्झाम. जर तुम्ही if candidate have had to discontinue the test for whatever reason, they are requested to relogin within stipulated time by using the same login credentials. म्हणजे समजा जेणेकरून तुमची एक्झाम कोणत्याही कारणास्तव बंद पडली किंवा स्टॉप झाली तर तुम्ही लॉग इन ID आणि पासवर्ड वापरून ती एक्झाम रिलॉग इन करून परत एक्झाम देऊ शकता. Candidate can resume the test where they have left, as all the previous details including the exam remaining time will be saved in the system automatically. म्हणजे तुम्ही एक्झाम देते जर तिथून बॅक झाला तर तुम्ही एक्झाम रेझ्युम केल्यानंतर जिथून तुमचा टाईम होता तिथून तुमचा टायमिंग सुरुवात होईल. त्यानंतर लास्टचा पॉईंट आहे, जर तुम्हाला कोणतीही मदत हवी असेल तर तुम्ही वेबसाईट शिवाजी युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर जाऊन तिथल्या हेल्पलाईन नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही मदत मिळवू शकता. Best of luck for your online exams. So अशी होती माहिती. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.